हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Delegation. Delegationचा मराठीत अर्थ प्रतिनिधी मंडळ, प्रतिनिधीला अधिकार सुपूर्द करणे, कनिष्ठ श्रेणीच्या माणसावर काम सोपविणे किंवा प्रत्यायोजन होत आहे. Delegationला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, A delegation of health workers met the Chief Minister. दुसरा वाक्य आहे, India sent a large delegation to the conference. तिसरा वाक्य आहे, The chairman asked him to lead the delegation. चौथा वाक्य आहे, The delegation completed its mission successfully. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.